टाळ्या वाजवून प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. व्यासपीठावरील इथे उपस्थित मान्यवर, पालक, प्रेक्षक वर्ग, विद्यार्थी सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. सालाबादप्रमाणे आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित इंदिरा बालक मंदिर, इंदिरा प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने चौतीसावे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, साजरा होत आहे. या समारंभास उपस्थित सर्व मान्यवर, पालकवर्ग, विद्यार्थी यांचे मी पुनश्च स्वागत करते. हा सोहळा बालकलाकारांचा, हा सोहळा चिमुकल्यांचा. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, कौतुकाचा हा किनारा पावलानी धन्य झाला, कौतुकाचा हा किनारा पावलानी धन्य झाला. आपल्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र करणारे आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय सर्व मान्यवर सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत करते. तर माझ्यासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी नटराजाच्या मूर्तीचे पूजन करावे व दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे.